नाशिक शहरातील एक विद्वान, सुशील आणि कायदेतज्ञ म्हणून ओळखलं जाणारं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व असलेले ॲडव्होकेट जयंत जायभावे सरांनी 15 ऑगस्टच्या निमित्तानं मुलांना देशभक्तीचा संदेश देताना त्यांच्याकडनं अनेक अपेक्षाही व्यक्त केल्या. त्यांचं हे भाषण विद्यार्थ्यांसाठी संस्कार आणि देशभक्तीची जाणीव करून देणारं ठरलं.
आणि 26 जानेवारी 1950ला आपण संविधान स्वीकारलं. या दोन्ही गोष्टींची आता 75 वर्षापेक्षा जास्त वर्ष पुरं होऊन आपण 100कडे प्रयाण करतो आहोत. हा देश ज्यावेळेस 2047मध्ये स्वतंत्र होऊन आणि संविधान स्वीकारून 100 वर्षाचा झालेला असेल, त्यावेळेस आपण इथे उपस्थित असलेले सर्व बालगोपाळ मित्र बंधू भगिनी हे या देशाचे सज्ञान नागरिक झालेले असाल आणि ज्या झेंड्याला आज आपण इथे फडकवलं त्या भारतीय झेंडा जो आपल्या सगळ्यांचा अभिमान असला पाहिजे, आपल्या हृदयाचा भाग असला पाहिजे, त्या झेंड्याला उंचवण्यासाठीची जबाबदारी त्या 100 वर्षाच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांवर असेल. आपण उत्तम शिका, आपल्याला सुसंस्कृत बनवा, व्यसनांपासून आणि चुकीच्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा आणि ज्या शाळेनं, ज्या शिक्षकांना, ज्या आईवडिलांना आपल्याला घडवलं त्यांचं नाव सार्थ करा आणि त्याहीपेक्षा जास्त आपल्या भारत देशाचं नाव आपण सार्थ करा, अशी या दिवशी आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.